घ्या, साखर घ्या. मराठी, हिंदी?
मराठी.
सायनाथ हॉस्पिटल मोशीमधलं हाडांचं हॉस्पिटल आपलं.
परला माहिती आहे.
हां, तर सर उभे आहेत आणि शिकलेली एक व्यक्ती आली पाहिजे ह्या सिस्टीममध्ये. पूर्ण भाजपाला निवडून द्या. कांबळे सर आहेत निवडणूक सायनाथ हॉस्पिटलचे. वोटिंग कुठे आहे तुमचं? तर भाजप पॅनल आलं पाहिजे. ओके. कांबळे सर उभे राहिले. शिकलेली व्यक्ती आली पाहिजे. इकडे लक्ष द्या, भाजप पॅनल.
पूर्ण पॅनलला मत द्या.
काय नाही, ते कोण असेल त्यांना सांगा. डॉक्टर कांबळे, सायनाथ हॉस्पिटल आणि भाजप पॅनल. हां, सगळ्या सगळ्या ह्या सिस्टीममध्ये शिकलेली माणसं असली पाहिजे. पूर्ण भाजप पॅनलला निवडून द्या. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 8मधून डॉक्टर सुहास कांबळे, त्याच्यानंतर पूर्ण विलास मडेकरी साहेबांच्या पूर्ण याच्या पॅनल उभं आहे. काय तुम्ही सरांना ओळखता?
सरांना ओळखतो मी.
किती वर्षापासून ओळखता?
बऱ्याच दिवसांपासून. मी याच प्रभागामध्ये राहतो. जवळपास 12-13 वर्ष झाले.
काय तुमचा अनुभव काय सरांविषयी?
अनुभव फार चांगला आहे. फार वेळा कोऑपरेटिव्ह केलं आहे त्यांनी.
तुमचं केव्हा पेशंट होतं?
हा, माझं पायाचं ऑपरेशन होतं काही दिवसांपूर्वी.
सरांनीच केलं आहे?
हो.
हां.
त्याच्यामुळं थोडासा अनुभव आहे सरांबद्दल.
कसं व्यक्तिमत्व?
एकदम छान आहे. हा, आपल्या प्रभागाच्या विकासासाठी सुशिक्षित लोकांची गरज आहे आणि सरांनी फार कोऑपरेटिव्ह असतात, फार मदत करतात प्रत्येकाला, कोणी असो पेशंट, प्रत्येकाला मदत करतात आणि चांगलं व्यक्तिमत्व आहे.
नाव काय तुमचं?
योगेश गडगे.
आपले सायनाथ हॉस्पिटलचे डॉक्टर कांबळे सध्या ते उभे आहेत. एक तुमच्याकडून सुशिक्षित उमेदवाराची इच्छा करते. पूर्ण पॅनल बीजेपीचा सगळ्या उमेदवारांना. तसं पण आम्ही भाजप लोक आहे. सायनाथ हॉस्पिटल माहिती आहे तुम्हाला? कांबळे सर. हो हो, कांबळे सर सध्या निवडणुकीला उभे आहेत. आपल्याला आता एक सुशिक्षित उमेदवार हवा आहे.
आणि आणि पूर्ण
लक्षात ठेवा. चालेल.
धन्यवाद.
वय पूर्ण.
आणि पूर्ण भाजपा पॅनलला तुम्ही निवडून द्या अशी इच्छा आहे.
तुमचं नातेवाईकामध्ये सायनाथ हॉस्पिटल माहिती आहे तुम्हाला? डॉक्टर कांबळे.
आम्ही पाहुणे आहे, माहिती आहे. त्या आमच्या पाहुण्यांना माहिती आहे, आम्ही पाहुणे आहोत.
हां, या.
हां.
वोटिंग आहे ना त्यांचं की एक सुशिक्षित उमेदवार आला पाहिजे ह्यावेळेस आणि पुन्हा भाजप पॅनलला निवडून द्या. सायनाथ हॉस्पिटल डॉक्टर सुहास कांबळे उभे आहेत. तर आपल्याला आता सध्या सुशिक्षित उमेदवाराची गरज आहे.
काय सांगाल, गेले 3 दिवस तुम्ही फिरताय सोसायटीमध्ये, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रतिसाद खूप चांगला आहे. प्रत्येक म्हणजे आजपर्यंत मी ज्यांना ज्यांना भेटले, म्हणजे मला काय बोलायची गरज नाही की फक्त मी जर म्हणलं ना मी मिसेस कांबळे, डॉक्टर सुहास कांबळेचे मिसेस आहे आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये, ते म्हणतात की अरे वा, आमचं त्यांनीच ऑपरेशन केलेलं आहे. आणि म्हणजे खूप छान प्रतिसाद आणि खूप छान वाटतं की सरांनी इतकं छान म्हणजे सगळ्यांचे इतकं त्यांना म्हणजे काय ते बरेच त्यांच्या नातेवाईकांचं असं आहे की त्यांनी सरांचं ऑपरेशन किंवा काही ॲक्सिडेंट झालेला आहे.
म्हणजे कुठल्या ना कुठल्या सरांशी संपर्कात आहेत.
हां, छान वाटतं. असंच प्रतिसाद सगळ्यांचा मिळावा असं वाटतं.
आणि सर्व ठिकाणी तुम्हाला चांगला छान.
हो, सगळे जास्ती काय बोलायची गरजच होत नाही आम्हाला, कारण सर, कांबळे सर आणि आमचं हॉस्पिटल सगळं घराघरात पोचलेलं आहे.
आणि
भोसरीचे आमदार महेशदादा ते हे घराघरात पोचले असल्यामुळे त्यांनीच आमच्यावर विश्वास ठेवला आणि कांबळे सरसुद्धा प्रश्नच नाही.